मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडगाव मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. निंबाळकर सरांचा सर्जा गटपास झालाय आज. बाराव्या गटात पळाला ना वैभव शेठ आहे ते. आज कुणा संग पळाला हो?
एम एम नानांचा राजा.
राजा बरं ना. ही गाडी आधी पण पळालेली का हो? चांगली पळती ही गाडी. चालतं. मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा लक्षा गटपास झालाय आज. शिरावड्याच्या निशाणवर पळाला ना?
हो, निशाण.
कुठं बांधलाय निशाण? इकडं आहे निशाण बांधलाय बघा, शिरावडेकरांचा निशाण. ही मालक आहे ती. आज कुणी केलेलं नियोजन?
नियोजन शुभम भैया.
होय, गाडी आज चांगली पळाली ना तुमची?
हो, गाडी चांगली पळाली.
पहिल्यांदा पळावलेली का?
पहिल्यांदाच पोहोचली लक्षात.
पहिल्यांदाच पळते. मग चांगलीच पळाले. मोठं मैदान आज भागातलं तुमच्या
मोठं मैदान भागातलं, आपल्या मातीतलं मैदान आहे.
आहे का ना? चालतं. मित्रांनो, मथुर गटपास झालाय आज. शिरसवडीच्या रायफल सोबत पळालाय मथुर आणि सगळी गर्दी त्याला बघायसाठी आली. मथुर बघायला आलाय ना?
हो हो बघितली की.
गाडी बघितली का आज पळताना? चांगली पाहिली गाडी?
हो, एकच नंबर.
होय. फोटो काढायला काय मथुर संग?
हा, नाशिक.
कुठून आलाय? नाशिकवर ना? लय लांब आलाय. मित्रांनो, अशी बघा मथुरसाठी पब्लिक जमा होती. बैलाची क्रेज लय आहे मथुरची. इकडं मुलाखत चालू आहे. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल गटपास झाली आहे आज. मथुर आणि ती गाडी पळाली आणि ज्या ज्या वेळेस ही गाडी एकत्र आली त्या त्यावेळेस गाडीला गती लय लागली. गाडीला आज स्पीड लागली ना चांगलं?
भरपूर स्पीड लागलं गाडीला.
हा, ही गाडी एका जोट्यात आली की गुलालात राहते.
हो हो. गुलाला शंभर टक्के राहते.
है ना?
हो हो.
आज ह्याला डावीनं मथुर उजवीनं.
उजवीनं पळाला.
तसं मला गेलं तर तुमची गाडी कुठं जरी लागली ना तरी अडचण नाही.
हो, दोन्ही साईडनं पब्लिकला पळतो आणि तो तर बिनजोडचा बादशाह मथुर पब्लिकला धिंगाणाच करतो.
रायफल दोन्ही साईडला पळतो. आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शेवाळ्याबांचा पाखऱ्या गटपास झालाय आज. पिस्टनभर पळाला. ही गाडी जेव्हा जेव्हा आली तेव्हा गुलालात राहिली का हो? आहे का ना? तुम्ही पण कधीतरी बोला. ही गाडी आली की जोट्यात आली की गुलालात राहते आहे का नाही हो शेटजी?
हां, चांगली पळाली गाडी.
चांगली पळती ही गाडी. तुमच्या भागातलीच गाडी आहे. या आधी कुठल्या मैदानात पळालेली हो?
अगोदर अं, मला वाटतं आपण घ्यायच्या अगोदर एकदा पळालो होतो कुठल्या तरी मैदानावरती पाखरं घ्यायच्या अगोदर.
हां, तिथं पण गुलालात राहिलेली.
नाही, सेमीला मार खाल्ला, कडन लागलं होती गाडी.
सीमेला मार खाल्लेला. होय, चालतं. आज चांगली पळाली गाडी. पिस्टन गटपास झालाय आत्ताच.
आज कोणासोबत पळाला हो? होय, आज कोणाबरोबर पळाला पिस्टन?
हा आज आबा शेवाळे यांचा पाखरे.
आबांच्या पाखऱ्यावर पळाला.
हम्म.
चांगलं नियोजन आज मग.
हा, चांगले वाढदिवस आहे बैलाचा.
मैदान बी मोठं आहे, है का ना?
मालक हा.
ही गाडी आधी पळाली का?
पळालेली.
होय, गटपास झाला आता.
हम्म. गटपास झाला.
मग चांगली पळाली माझ्या. शिव आलाय मैदानात. किवळकरांचा सुंदर गटपास झालाय. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज चेंडू संघ पाहिला ना, त्यांनी सांगितलं गा- गाडी ही जाईल तिथं गुलालात राहते.
हो, चेंडू संघ पळाला. हो, आता पण तीन वेळा, दोन वेळा पळाली, दोन वेळा गुलाल राहिलेला आहे.
गुलाल केलाय,
हां, दोन वेळा फायनल राहिलेली आहे गाडी.
मग गाडी गटून पळते मग, है का ना?
गाडी चांगली पळते आमची, काय काय अडचण येत नाही गाडीला. हां, आत्ता परवाशी मायणीमध्ये चार नंबर केला.
आता ह्यो फायनल कुठला झालेला? चार नंबर केलेला.
हां, मायणीमध्ये.
चांगला पळतोय हा.
हां, काय अडचण नाही.
मित्रांनो, पक्षा गट पास झालाय. पक्षा नव्यात गट पास झाला ना?
हो, झालं.
पक्षा आणि आज नकऱ्या पाहायला का हो?
नाही नाही, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
हो
हे नियोजन अं, पहिल्यांदाच केलं आणि गाडी खट पळाली आज, है का ना?
हो, पहिल्यांदाच केलं मी. हो.
या सीझनला किती गुलाल झाला?
चालू वर्षात अं, गुलालच आहे.
कंटिन्यू गुलाल आता आहे. बैल का अंगावल्या त्याचा नंबर मोजना ते, है का नाही?
नवीन वर्ष चांगलं आहे. नाही नाही, आता आम्ही पेंट पेंटवाल्याला सांगतोय नंबर टेकरला
पंधरा दिवसात तर तीन फायनल झाल्या.
हा, कमी टाकाय.
की कमी टाक, नाही का ते, हा, जास्त नको टाकू, त्याची केस जायला लागली.
हा बरोबर, केस जातात ना. मित्रांनो, घरणिकीचा राजा गटपास झालाय. आज अं, राजा पाचव्या गटात पळालाय. बाबा नमस्कार.
नमस्कार. तुमचं तुम्हीच बोलत जावा की थोडं.
हा
तुमचं तुम्हीच बोलायचं, माझाच बैल आहे म्हणून.
हाय की, आमचाच बैल आहे, सगळ्या पब्लिकचाच बैल आहे.
हा, मग तीच की. तुमचं तुम्हीच सांगायचं प्रेक्षकांनी, ह्या माझा बैल आहे.
होय, हा, माझा बैल आहे.
हा गट पास झालाय, शेमेला पात्र आहे.
बाबा मन मोठं आहे तुमचं का हो?
मग
असं साधा कोण म्हणत नाही.
आयला काय त्यात न्यायचं आहे हो?
हा
काय तुमचा म्हणला म्हणून तुम्ही नेणार आहे जावं लावून लगेच, असं होतंय ना.
हा, चालतंय. शुभेच्छा बाबा तुम्हाला. विटेकरांचा चेंडू गटपास झालाय. आज अं, कोणाबरोबर पाहिला चेंडू?
शिवाचा बोंडा सुंदर.
बोंडा सुंदर ना, किवळकरांचा.
हा.
आज नियोजन पहिल्यांदाच केलेलं वाटतं तुम्ही.
नाही, दोनदा गाडी पाहिले, दोनदा एक झऱ्यात एक नंबर केला आणि वडोदमध्ये दोन नंबर केला. आज तिसरं मैदान आहे.
मग भरपूर स्पीड लागतंय गाडीला, है का ना?
गाडी चांगली पाहिजे हो आज. हो, कडन गट काढलाय.
आज अं, ह्याला उजवीन टाकलेलं चेंडूला
चेंडू उजवी नव्हता.
आणि तो डावीना ना सुंदर.
तेवढा आहे.
उदय दादा पाटील ओगलेवाडी यांचा तेजा गटपास झालाय. आज गर्णिकीच्या राजावर पाहायला का हो? चांगली गाडी आज तुमची पळाली हा, है का ना? आज ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर ना? किती दिवसात बाहेर काढला आज त्याला? हा काढलेला. चाल मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल गटपास झालाय. आज अं, बादल आणि चंदरची गाडी पळाली. आज चंदर सोबत पळाला ना बादल?
आज कोणी केलेलं नियोजन? हा होय. आज ड्रायव्हर कोण होतो गाडीवर? अमर ड्रायव्हर. अमर ड्रायव्हर ओंड. गाडी चांगली पाहिली तुमची आज. शुभेच्छा तुम्हाला. माई गार्डनचा चंद्र गटपास झालाय. आज कुणा बरं पाहायला?
हा, वाटेगाववाल्यांचा बादल.
वाटेगाववाल्यांचा बादल.
हम्म
चांगली गाडी पाहिली ना आज, आहे का ना?
हम्म गाडी चांगली चांगली पाहिली गाडी.
त्याचं फायनल झाले भरपूर आहे ना.
फायनल भरपूर झाले.
दोन्ही खांदी पळतंय ना आत ना?
दोन्ही खांदी आत, उजवीने बाहेरून, डावीने आत.
होय. मग आज आता किती दाती झालं?
हे साधा ते
सहा दाती झालं. वाटत नाही त्याकडे बघितल्या.
वय कमी आहे, त्यांनी दात लावले जरा.
दात लावलं का? एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल गटपास झालाय. वायकरांचा रायफल. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग पाहिली?
बारामतीचा पक्ष.
पक्षा. म्हणजे ती छोट्या ड्रायव्हरच्या नियोजनात असतो तोच का?
हा,
आज पहिल्यांदा नवीन नियोजन केलं.
हो, नवीन नियोजन केलं.
त्या असल्या रानात रायफल लय पळतो का हो मातीच्या पहिल्यापासून आहे ना, मोठ्या बांधा असल्यामुळे शरीराचा.
लय पळ मातीच्या शरीराचा मोठा बांधा आणि बैलाला मातीच्या रानाला लय आवड आहे पळायला.
हां, हा ड्रायव्हर कोण होता?
आपले विशाल ड्रायव्हर.
येवलेवाडी रसवडीची रायफल. आंगडे जात्यांचा सुंदर गटपास झालाय आज. सुंदर आणि सुंदर आणि सरजा पाहायला ना आज गुंडा भाऊंचा.
नाही नाही, वाघेरीचा.
मग वाघेरीचा.
हो,
ते कोणी केलेलं नियोजन?
नियोजन तात्यांनीच करतो.
तात्याने केलेलं. या आधी पाहिलं नाही गाडी तुमची, आज पहिल्यांदाच पाहिलं.
नाही, वजीरभर पळाले होते आमचे.
होय. तो दोन्ही खांदी पळतो ना बैल?
निवड नाही आपण.
एक खांदीच.
हां, ते माहीत नाही कुठल्या खांदी पोहत, दोन्ही खांदी पोहत.
होय. नाव आहे गुरुसाचा लक्की आणि तो गुरुसाकरांचा गजा.
लकी गुरसाचा गजा.
आज ही एका गावची जोडी पाहिल्या.
हो, एका गावची.
आज कुणी गाडी कुणी चालवली?
ते ड्रायव्हर कोण होता रे? ए कडे.
बाया ड्रायव्हर वाटेगावकर. चांगली गाडी पळवली मग. पण ही आहे ती होय, ही मालक आहे ती.
हे मालक.
नमस्कार.
चांगली गाडी आज घरचं नियोजन केलंय.
जाऊ काय म्हणलं, गावचं लांबचं आहे मैदान म्हणलं, गावची गाडी चांगली पळेल म्हणलं.
पळाली चांगली. हा चालतंय. मानघर पारगावकरांचं वादळ गटपास झाले. आज चौथ्यात पळाला ना?
हा,
आज कुणासोबत होता हो पायरा?
फोर बाय फोर गजा.
गजा बरं होता.
हो
ही गाडी आधी पळवलेली का हो?
हो, भरपूर वेळा, चार वेळा पळालेली आहे गाडी.
हां
एक वेळ पेडगावला हिंद केसरी पण झालेली आहे. तीन नंबर, हा तीन नंबर.
झाली हा. तीन नंबर केलेला.
हो
चांगली पळती ही गाडी.
हो
मग आज पण चांगली पळाली गाडी तुमची.
हो, चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
वाघारीकरांचा सरजा गटपास झालाय. आज मागडे तात्याच्या सुंदर पळाला ना? आज मोठा पायरा केला तुम्ही, है का ना? चांगली गाडी पाहिली ना आज? चालतंय.